बडे प्लॉट, नाचणगाव, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे काल झालेल्या मुसळधार पावसामुळे भुजाडे कुटुंबावर भीषण संकट कोसळलंय. घरांच्या भिंती कोसळून तीस वर्षीय किरण भुजाडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेची माहिती मिळताच देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार राजेश बकाने तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिलाय. आमदार बकाने यांनी तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधून पीडित कुटुंबासाठी घरांवर टाकण्यासाठी टीन आणि लोखंडी पत्रे उपलब्ध करून दिले. याशिवाय स्वतःकडूनही आर्थिक मदत देऊन त्यांनी कुटुंबाला दिलासा दिलाय. संकटाच्या काळामध्ये शासनाबरोबर जनतेसोबत उभे राहणं ही आपली जबाबदारी आहे, असं आमदार बकाने यांनी यावेळी सांगितलेलं आहे. घटनास्थळी देवळी तहसीलदार समर्थ क्षीरसागर, पुलगाव तहसीलदार स्नेहा क्षीरसागर, माजी पंचायत समिती सदस्य किशोर गवाळकर, विनोद माहुरे, जयश्रीताई मोगदम, मंडळ अध्यक्ष प्रवीण सावरकर, राहुल गायकवाड, प्रमोद पवार, अरविंद नागतोडे, ओंकार राऊत, प्रशांत इंगोले, नितीन बडगे, आशिष गांधी, संतोष तिवारी, सुमित सिद्धाणी, रवी शर्मा, कपिलजी शुक्ला आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. निलेश पिंजरकर, star Maharashtra news.